नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला एखाद्या स्त्रीला आकर्षित करायचे, तुम्हाला ती अगदी मनापासून आवडते, पण मित्रांनो अशा काही टिप्स आज या व्हिडिओमधून तुम्हाला पाहायला मिळतील, पण हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. मित्रांनो, या व्हिडिओ खूप खास आहे आणि तो तुमच्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरू शकतो. बघा, प्रत्येकाला कोणी ना कोणी नक्की आवडत असतं, पण समोरची व्यक्ती आपल्याला लाईक करते का नाही हे आपल्याला समजत नाही. बऱ्याच वेळा आपण खूप वेगवेगळे प्रयत्न करतो, पण त्यातूनही काहीच निष्पन्न होत नाही. म्हणूनच आज हा व्हिडिओ खास तुमच्या माहितीकरता बनवत आहे. तर मित्रांनो, कृपया चुकीचा अर्थ काढू नका आणि या टिप्स नक्की जाणून घ्या. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला नियम हा आहे की तुम्ही जर एखाद्या व्यक्तीला आकर्षित करू इच्छित असता तेव्हा तुमची ड्रेसिंग ह्या प्रकारे ठेवा की समोरचा व्यक्ती पाहताच तुमच्याकडे आकर्षित होईल, कारण सगळ्यात अगोदर नजर पडते ती म्हणजे कपड्यावर. मित्रांनो, आता दुसरं म्हणजे समोरचा व्यक्ती व्यक्तीच्या भावना समजून त्यांच्या पसंतीच्या गोष्टी किंवा अशी जागा त्याचं कौतुक करा, त्याविषयी सारखं सारखं बोला. मित्रांनो, त्याचं कौतुक करा आणि त्याविषयी बोलणं यातूनही ती तुमच्याकडे आकर्षित होण्याचा एक मार्ग आहे. मित्रांनो, जेव्हा एखादा व्यक्ती तुमच्यासोबत बोलतो तेव्हा तुम्ही त्याच्या डोळ्यात पाहून बोला. जर त्यांनी काही प्रश्न विचारले तर वेगळ्या प्रकारे हावभाव करू नका, जसं की केसांना हात लावणे, नखं खाणे, दुसरीकडे पाहणे. या उलट प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुमचा परफॉर्मन्स मित्रांनो समोर येतो. बोलण्याची सुरुवात आणि शेवटची वेळ मित्रांनो खूप महत्त्वपूर्ण असते, ती म्हणजे बोलण्याची वेळ आणि शेवटची. तर कोणत्याही व्यक्तीला आकर्षित करण्यासाठी यावेळी असं इम्प्रेशन ठेवा की त्याला तुमच्याविषयी विचार करण्याला मजबूर होईल. म्हणजेच एखादी गोष्ट अर्धवट सांगा किंवा त्या गोष्टीविषयी सांगा मित्रांनो, म्हणजे ती व्यक्ती त्याविषयी विचार करेल की हां, ही गोष्ट याने मला सांगितली होती तर ती त्यालाच विचारायला हवी, म्हणजे ती विचार तुमच्याबद्दल नक्कीच करते. तर मित्रांनो, तुमची पॉझिटिव्ह क्वालिटी मित्रांनो अशी दाखवा, म्हणजे तुमची चांगली पर्सनॅलिटी चांगली बनवतो. मित्रांनो, स्वतःचं दिमाग आणि शरीर मजबूत बनवा, कारण मानसिकरित्या पण तुम्ही मजबूत बनवू शकाल आणि तुमचा आत्मविश्वासू नजरे तुमचा आत्मविश्वास तुमच्या नजरेतून बाहेर पडेल. मित्रांनो, समोरचं जेव्हा व्यक्ती बऱ्याचदा आपल्याला त्यांच्यासमोर तुम्ही स्वतःला नर्वस फील करू नका, कारण असं केल्याने तो तो व्यक्तीला एकटं जाणवल आणि यामुळे सगळं काम चांगलं होण्या अगोदरच बिघडेल. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्कीच शेअर करा. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटूया. मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा अगदी मनपूर्वक आभार व्यक्त करते, कारण तुम्ही खूप चॅनलला छान सपोर्ट केला आहे आणि खूप कमी वेळात आपला चॅनल छान ग्रो झाला आहे. त्यामुळे मी तुम्हा सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते आणि इथून पुढे देखील असाच सपोर्ट करा अशी तुम्हा सर्वांना अगदी हात जोडून मी विनंती करते.